मी सुभाष उत्तम पाटील, शिरसगाव लौकी, येवला तालुका, नाशिक जिल्हा येथील रहिवासी आहे. तरी माझ्या शेतातील काल लाल कांदे काढायचे चालू होते, तर अज्ञात चोरट्याने रात्रीच्या सुमारास ते लाल कांदे चोरून नेले. याची सकल चौकशी व्हावी आणि कांद्याला बाजारभाव जास्त असल्यामुळे 4 ते 5 हजार रुपये कांद्याला बाजारभाव होते आणि 4 ते 5 क्विंटल कांदे माझे चोरी गेले. त्या 4 ते 5 क्विंटल कांद्याचे 20 ते 25 हजाराचे माझ्या कांद्याचे नुकसान झाले आहे. तर त्याची पोलिसांनी योग्य चौकशी करावी.
बातमी द्यायची.
बातमी न्यायची म्हणजे यायला कांद्याचा पैसा होईल तू टोले खायचे काम होती. हे कधी माणसं राहते का घरी?
हा हा, जाऊ. पाच काढले लोकांनी. हा, दराडी पडून राहिली.